दक्षिण Solapur तालुक्यातील मंद्रुप गावातील जोडमोठे वस्तीजवळील शेतकऱ्यांना ऐन दुष्काळात बोरवेल विहिरीस मुबलक पाणी असून देखील पाणी संकटास सामोरे जावं लागत आहे. याचे कारण म्हणजे येथील संबंधित डीपीचे वारंवार तांत्रिक बिघाड होत आहे. सध्या राज्यात सर्वच ठिकाणी दुष्काळ असल्याने शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. परंतु मंद्रुप परिसरातील शेतकऱ्यांना वेळेवर व्यवस्थित वीज पुरवठा होत नसल्याने ऐन दुष्काळाच्या दिवसांमध्ये हरित पीक वाचवायचे कसे हा प्रश्न उभा राहिला आहे. हाती आलेले पीक वाचवण्यासाठी मोठी रक्कम मोजून टँकरने पिकास पाणी पुरवावे लागत आहे. MSEB कार्यालयात संपर्क साधले असता कर्मचारी रजेवर आहेत, पुरेसे कर्मचारी उपलब्ध नाहीत असे उडवाउडवीचे उत्तर मिळतात असे येथील शेतकऱ्यांनी सांगितले. बंद पडलेला वीज पुरवठा सुरू करण्यासाठी शेतकरी महावितरणाच्या कार्यालयात संपर्क साधतात, मात्र याकडे लक्ष दिले जात नसल्याचे आरोप येथील शेतकऱ्यांचा आहे. काही शेतकऱ्यांना मागणी करूनही वीज पुरवठा मिळालेला नाही. या प्रकरणामुळे शेतकरी त्रस्त झालेले आहेत.